दुधाधारी मस्जिद आणि परांजपे बिल्डर यांच्या आर्यवर्त प्रकल्पासंदर्भात आरोप प्रत्यारोपांचे राजकारण आता शिजू लागले. या आरोप प्रत्यारोपात प्रसार माध्यमांची तर दिशाभूल होत नाहीये ना, या शंकेस पुष्टी मिळत आहे. म्हणून या प्रकरणाची सत्यता शोधण्याचा न्यूज टुडेचा हा एक छोटासा प्रयत्न. आज आपल्यासोबत दुधाधारी मस्जिदचे जे विश्वस्त आहेत हे सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत. कालच परांजपे बिल्डरच्या वतीनं नाना महाले यांनी एक पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेत त्यांनी काही आरोप केलेले आहेत. त्या आरोपांची पडताळणी आज आपण या ठिकाणी करणार आहोत.
दुधारी मस्जिद nashik यांनी प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियासमोर आमच्या प्रॉपर्टीबद्दल परांजपे बिल् बिल्डरच्या बाबतीमध्ये जे निवेदन केलेलं आहे ते अत्यंत चुकीचं आहे आणि खोटारडेपणाचं आहे.
सन सोलह सौ इकसठ साल उस वक्त के बादशाह मुराद बख्श, इन्होंने सनद नंबर दो सौ बत्तीस से ये ज़मीन शेख वली शेख मुल्ला इनके नाम मस्जिद की खिदमत, दीवा बत्ती, फ़कीर फुकरा नमाज पढ़ने आए उनके लिए खाना पीना और मस्जिद की दिया बत्ती के लिए दिए गई थी। वो फारसी की सनद ये है।
वो कॅमेरा पाहतो.
हम्म।
फारसीमध्ये सनद आहे.
फारसी। फिर उन, इन मुराद बख्श के बाद आलमगीर बादशाह है, उन्होंने भी फिर वही इनाम कायम करा मस्जिद को और वो इनाम उनकी सनद ये वाली। फिर मुरा आलमगीर बादशाह के बाद पेशवा लोगों का महाराष्ट्र में हुकूमत आई और उस वक्त के पेशवा
बालाजी बाजीराव प्रधान.
प्रधान, उन्होंने भी वो इनाम कायम किया जो सनद के अंदर मंजूर मौजूद है। और ये सनद पूना पूरे पूरा लेखागार इधर किसी को भी मिलती है, कोई भी जाके उसको निकाल सकता है। उसके बाद सन अठारह सौ सत्तावन के लड़ाई के बाद हिंदुस्तान में इनाम कमीशन लागू हुआ। इनाम कमिश्नर ने ज़मीन आपके पास कैसे आई ऐसा हर किसी से इंक्वायरी किया। जिसका रजिस्टर बना है उसे बोलते हैं लैंड एलिनेशन। लैंड एलिनेशन के अंदर ये ज़मीन देवस्थान बोल के उन्होंने रजिस्टर दिखाया है, जिसका नंबर एट जीरो सेवन है और वो ज़मीन इनाम वर्ग तीन बोल के दिखाई गई है, जो आज आज तक कायम है। उसके बाद मुसलमान वक्फ एक्ट आया उन्नीस सौ चौबीस में। उन्नीस सौ चौबीस में फिर जब इंक्वायरी हुई डिस्ट्रिक्ट कोर्ट के मार्फत, उस वक्त इंक्वायरी डिस्ट्रिक्ट कोर्ट करते थे, उन्होंने इंक्वायरी करके एक गैजेट बनाया सत्ताईस तीस जून उन्नीस सौ सत्ताईस में, जिसमें ये तीन नंबर पे कतला एलियस कागजीपुरा मस्जिद वक्फ बोल के दिखाई गई और उसके ट्रस्टियों के नाम और उसकी इनकम सब उसमें नमूद है।
तीस जून.
उसके बाद हिंदुस्तान के गवर्नमेंट ने गांव नमूना नंबर तीन, कढ़ाई पत्रक, प्रतिबुक, सेतवार पत्रक, प्रतबंदी बुक, उसके बाद सात बारह उतारे जो आज तक भी देवस्थान इनाम के नाम से आज भी आप कभी सात बारह उतारा काढ़े तो कुछ उतारे पे देवस्थान इनाम है. और सन दो हज़ार ग्यारह में तहसीलदार ने इंक्वायरी की की भाई देवस्थान इनामाची शर्त भंग कुठे झाली, त्याबाबत सर्व नऊशे ऐंशी नऊशे एक्याऐंशी बा ही जमीन मस्जिद मॅनेजर म्हणून असून सदरचे बेकायदेशीर व्यवहार झालेले असं तहसीलदारांनी दोन हजार अकरामध्ये महाराष्ट्र शासनाला अहवाल पाठवला आहे. त्यामुळे आज पावे तर सदरची जमीन ही देवस्थानचीच आहे. फक्त काही लोकांनी कागदापत्रामध्ये फेरफार केले व ते कोर्टासमोर आणले नाही म्हणून ते भोगवटदार वर्कमध्ये काही क्षेत्र दिसत.
मग आता ह्या जो प्रकरणाचा म्हणजे ही हा जो विषय आहे हा न्यायप्रविष्ट आहे, इनडायरेक्टली हा सगळा दावा जो आहे कोर्टात चालू आहे.
हम्म.
कोर्टाने तुम्हाला आता जे आदेश दिले ह्या याच्यावरून ते आदेश काय?
हम्म. लेटेस्टमध्ये चार तारखेला माननीय धर्माधिकारी साहेब व मोहिते डेरे मॅडम यांनी निर्णय दिलेला असून स्टेट जसे ते परिस्थिती ठेवण्याचे आदेश दिलेले आहे.
हं.
Party to maintain status quo as on today till next date असा आदेश पारित केलेला आहे चार तारखेला.
जवळपास चार पाच पिढ्यांपासून ही जागा आमच्या मालकीची आहे, आमचं इथं वास्तव्य आहे आणि याच्या अगोदरही ही जागा खाजगी होती. त्यांनी त्या ठिकाणी काहीतरी अगोदर जो काही उल्लेख केलेला आहे आणि पूर्वीच्या काळामध्ये हे नाशिकचं नाव गुलशनाबादच होतं, तसं जर म्हटलं तर मग सगळीच सगळं नाशिक हे वक्फ बोर्डाचं होईल आणि वक्फ असं वक्फ बोर्डाची ही जागा आहे. हा पुरावा त्यांना मला तुम्ही तुमच्याकडे काय तुमच्याकडे काही निकाल आहे का हे दाखवा अशी मला माध्यमांना विनंती आहे.
आम्ही त्यांच्या वकिलांना म्हणजे सगीर खान साहेब, गोडबोले साहेब व जी डी शेख साहेब यांना अनेक वेळा सदरचे कागदपत्र दिले कोर्टामार्फत व त्यांना गरज असल्यास आम्ही आज पण त्यांना ते पेपर द्यायला तयार, त्यांनी मागावे तसे.
कारण आज ही जी आमची आम्ही जे राहतोय, आमची जी काही मालकी आहे हे जवळजवळ ऐंशी नव्वद वर्षापासूनचं या ठिकाणी वास्तव्य आहे. आमचे आजोबा, आमचे वडील, आमचे भाऊ, त्यांच्यानंतर आमची ही चौथी पाचवी जनरेशन आहे.
तुम्ही कोर्टात का बरं गेले?
आम्ही जागेचा ताबा आमच्याकडे नाही, मालकी आमची, परंतु ताबा त्यांचा आहे. आता कायदेशीर मार्गाने तो ताबा घेण्यासाठी आम्ही कोर्टात गेलो.
पण तुम्हाला कधी समजलं का ताबा त्यांच्याकडे?
दोन हजार पाच. दोन हजार पाच साली
प्रॉपर फोरम पुढे किंवा कोर्टापुढे ते जात नाही आणि आमचा न्यायदेवतेवर विश्वास आहे.
आर्यवर्त प्रोजेक्ट लॉन्च होण्याच्या आधीच आम्ही त्यांच्या विरोधात आयु आयुक्तालय इथे केस दाखल केली होती दोन हजार पाच साली. त्याचा नंबर अठ्ठेचाळीस ते बावन्न दोन हजार पाच असा आहे.
मग त्यांच्याकडून काही दखल घेतली गेलेली नाही का?
त्यांनी म्हणे का हे अधिकार कक्षा रेव्हेन्यू डिपार्टमेंटची नाही, तुम्ही प्रॉपर कोर्टात जा, प्रॉपर फोरम म्हणून आम्ही प्रॉपर फोरम म्हणून वक्फ बोर्डाकडे दोन हजार आठ साली गेलो.
त्याच्यानंतर यांनी तीन चार वेळा असे प्रयत्न केले, काही लोक मध्यस्थी पाठवले, आम्हाला पैसे द्या, पैशाची मागणी करतात आणि एक त्यांच्यातला ट्रस्टी, मी तर आपल्याला आपल्याला अशी विनंती करेन की आपण विचारा की तुमच्या कुठल्या ट्रस्टींनी पन्नास लाख आणि एक मारुती कार मागितली होती, हा प्रश्न आपण त्यांना विचारा. आणि त्याची ऑडिओ क्लिप माझ्याकडे आहे आणि ही प्रसारमाध्यमांना मी त्या ठिकाणी ती देईनसुद्धा.
असा कोणताही आरोप नाही. तो तुमचा जो कोणी त्याच्यावर त्यांनी आजपर्यंत का कारवाई नाही केली, त्याच्यावर फौजदारी का नाही दाखल केली? तुम्ही एवढे मोठे माणसं आहे, आमचं असं म्हणणं आहे जर कोणी तुम्हाला ब्लॅकमेल करत असेल तर तुम्ही त्याच्यावर लगेच फौजदारी दाखल करायला पाहिजे. आणि अंबड पोलीस स्टेशन त्यांच्यापासून काही लांब नाही, जवळच आहे, तर त्यांनी का आजपर्यंत?
पैशाची मागणी करायची, आमचा जो काही ग्राहक आहे, आमचे जे काही या आर्यावर्त प्रकल्पामध्ये राहणारे लोक आहे यांना डिस्टर्ब करायचं, त्यांना त्यांच्याशी कुठेतरी काही क्लिप पाठवायच्या, खोट्या बातम्या पसरवायच्या आणि पैशाची मागणी करायची, एवढाच त्यांचा उद्योग आहे.
आम्ही कागद ज्या दिवशी ऑर्डर होते त्या दिवशीच आम्ही पत्रकार परिषद बोलवतो आणि कागदपत्र समोर ठेवूनच आम्ही पत्रकारांमध्ये त्याबाबतची माहिती देतो. आम्ही कोणाची फसवणूक होऊ नये याकरिता सदरची प्रेस कॉन्फरन्स घेतो.
तुम्हाला काय म्हणायचं आहे आता नेमकं आमच्या माध्यमातून? आता त्यांनी तर त्यांची बाजू मांडली, तुम्ही तुमची बाजू मांडत आहात. आतापर्यंत तुमच्या पाच ते सात पत्रकार परिषदेत झालेले आहे याविषयी, पण नाना महाले हे पहिल्यांदाच समोर आलेले आहे, त्यांनी पहिल्यांदाच हा खुलासा केलेला आहे. परंतु त्यांनी जो खुलासा केलेला आहे त्या खुलासामध्ये काही आरोप आलेले होते, पण त्या आरोपाची पुष्टी करण्यासाठी त्याच्यात काय सत्यता आहे हे जाणून घेण्यासाठी आज आम्ही तुम्हाला इथं बोलवले होतं. प्रसार माध्यमांची ही भूमिका अशी असते का नाण्याची एकच बाजू न दाखवता दोन्ही बाजू त्यांच्या समोर मांडाव्या, जेणेकरून आमच्या पासून समाजात वाद निर्माण होणार नाही, तेढ निर्माण होणार नाही आणि सत्य परिस्थिती जी आहे ती समाजापर्यंत गेली पाहिजे. आणि ह्याच प्रकरणातील जी सत्यता आहे ती सत्यता तुम्ही आमच्या माध्यमातून ही जनसामान्यांपर्यंत आणावी, एवढीच आमची भूमिका आहे.
आपल्या भारतामध्ये सात बारावर उजव्या हाताला एक कॉलम असतो, जमिनीचा प्रकार, म्हणजे भोगवटदार वर्ग एक, भोगवटदार वर्ग दोन आणि भोगवटदार वर्ग तीन म्हणजे देवस्थान इनाम. भोगवटदार वर्ग एक म्हणजे कोणत्याही शर्तीविना जमिनीची खरेदी विक्री होते. भोगवटदार वर्ग दोन म्हणजे नवीन शर्त, ज्याला कलेक्टरची परवानगी प्लस पन्नास टक्के नजराणा. तिसरा देवस्थान इनाम जमीन, या जमिनीची जर कोणाला खरेदी करायची असेल तर याला कलेक्टरची परवानगी नजराणा हा वेगळा गोष्ट आहे. आधी सं संबंधित विभागाकडून परवानगी घ्यावी. दोन हजार तेरापर्यंत चॅरिटी कमिशनर देवस्थान जमिनीची खरेदी करण्याबाबत परवानगी देत होते, परंतु ही जमीन दोन हजार तेरापर्यंत कोणतेही चॅरिटी कमिशनर अथवा त्यानंतर वक्फ बोर्डाकडून यांनी अशी कोणती खरेदी केली नाही किंवा सक्षम प्राधिकारीचा कन्वर्ट देवस्थान इनामामधून भोगवटार एकमध्ये कन्वर्ट करण्याबाबत आदेश नाही किंवा त्याबाबतची आम्हाला आजपर्यंत नोटीस नाही. परस्पर काय आदेश घेतले असेल त्याची आम्हाला कल्पना नाही, परंतु ती देवस्थान इनाम जमीन आहे त्याबाबत प-, प्रचलित कायद्यानुसार काही तरतुदी आहे आणि त्याबाबत आम्ही कोर्टात भांडतोय. कोर्टासमोर आमची बाजू भक्कम आहे. आम्ही वारंवार कोर्टाला दाखवून देतोय का यांनी कसे चुका करताय किंवा लोकांची फसवणूक होते, म्हणून प्रत्येक वेळेस कोर्ट म्हणजे ट्रिब्युनलपासून तो सर्वोच्च न्यायालयाने आमच्या बाजूने स्टेटस को किंवा स्टेचा आदेश आजपर्यंत दिलेला आहे. एक पण कोर्टाने आम्हाला त्याला नकारलेलं नाही. आताच एकवीस डिसेंबर दोन हजार बारा रोजी यांनी एक प-, पत्रक काढून ग्राहकांना म्हटले की आता आज स्टे नाही, त्यामुळे आम्ही लगेच अठ्ठावीस तारखेला माननीय उच्च न्यायालयात धाव घेतली, कोर्टासमक्ष ही बाजू मांडली. कोर्टाने चार तारखेला डिव्हिजन बेंच समोर हे मॅटर ठेवलं आणि डिव्हिजन बेंचनी सदरचा निर्णय दिलेला आहे का जेव्हापर्यंत पुढील आदेश पारित होत नाही तुम्ही जसे ते परिस्थिती ठेवण्यात यावी.
कुठल्याही नवीन व्यक्तीला तिथं खरेदी करता येणार नाही किंवा नवीन ताब्यावर.
नाही, तुम्ही खरेदी करा पण तुम्हाला ताबा देता नाही. आणि त्या खरेदीमध्ये एक कंडिशन टाकलेली दोन हजार तेरामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने, जर हे निकाल बिल्डर अथवा माल्यांच्या विरोधात गेला तर तुम्हाला जागेचा ताबा ट्रस्टला द्यावा लागेल, या अटीवर तुम्ही खरेदी करताय असं त्या खरेदीमध्ये कॉलम एक कोणत्याही ग्राहकाची आपण खरेदी खत मागून घ्यावं आणि त्या खरेदी खतामध्ये तुम्ही पाहून घ्या का त्याच्यात ती कंडिशन आहे का नाही.
दुसरी गोष्ट, त्यांचं असं म्हणणं आहे का बा ऐंशी वर्ष नव्वद वर्षापासून तिथं दुधाधारी मस्जिदचा निकाल म्हणजे कुठंच नाही, असा समावेश नाही आहे म्हणून त्या जागेवर.
त्याबाबत आम्हाला असं म्हणणं आहे सर, तीस जून एकोणावीसशे सत्तावीस साली ती वक्फ म्हणून रजिस्टर झाली होती. त्यानंतर महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये बॉम्बे पब्लिक ट्रस्ट हा कायदा लागू झाला. त्या कायद्याचे कलम सत्तावीस आणि अठ्ठावीस प्रमाणे मुसलमान वक्फ ॲक्टनुसार जी प्रॉपर्टी आधी रजिस्टर होती ती सत्तावीसनुसार डेप्युटी चॅरिटी कमिशनर नाशिक यांची ड्युटी होती का त्यांनी ती मिळकत रजिस्टर करून घ्यायला पाहिजे, परंतु त्यांनी त्यांचे कर्तव्य पूर्ण केले नाही. त्यानंतर एकोणावीसशे त्र्याऐंशीमध्ये त्याकालीन जे ट्रस्टी होती ते जे सतराप्रमाणे जे अर्ज केला रजिस्ट्रेशनसाठी त्यांनी ही प्र मिळकत त्याच्यात न लिहिल्यामुळे आज रोजी हा प्रॉब्लेम आहे. आम्ही ती बाजू कोर्टात सांगितलेली आहे, कोर्टाला पण लक्षात आलेलं आहे आणि जे अंतिम निर्णय येईल सर्वांना समजणार आहे.
म्हणजे एकंदरीत कायद्याचं तुम्ही पण स्वागत करताय. त्यांनी पण सांगितलं आता का आम्हाला न्यायदेवतेवर पूर्ण विश्वास आहे आम्ही, पण कुठंतरी ह्या प्रक्रियेत न्यायालयाच्या आदेशाचा अवमान झाल्याच्या शंकेसही पुष्टी मिळते. त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
आम्ही यापूर्वीच त्यांच्या विरोधात कंटेम्प्ट पिटिशन <clears throat> त्यांनी त्यांनी कोर्टाचा अवमान केला म्हणून चोवीस एकशे तेहतीस ऑब्लिक दोन हजार अठरा कंटेम्प्ट पिटिशन मेहरबान उच्च न्यायालयात मुंबई येथे दाखल केलेली असून त्याची तारीख एक दोन दोन हजार एकोणावीस आहे आणि त्या दिवशी यांनी अवमान केला की नाही याबाबत मेहरबान कोर्टाचा येणारच आहे.
एकोणावीस.
आता जसा त्यांनी तुमच्यापर्यंत एक संदेश पोहोचवला, काल पत्रकार परिषद घेतलेली आहे का तुम्ही त्यांच्याकडून विचारा. आमच्या मार्फत तुम्हाला अजून काही त्यांच्यासोबत, नाना महालेंसोबत, परांजपे बिल्डर सोबत सामान्य जनतेला काही संदेश द्यायचा आहे का?
माझं एवढंच म्हणणं आहे, एक वकील नात्याने कोणती प्रॉपर्टी खरेदी करण्यापूर्वी एक चांगल्या वकिलाचा टायटल सर्टिफिकेट घेणे अत्यंत आवश्यक आहे. माझं महाले साहेबांना व ग्राहकांना अशी विनंती का आपण मागील पन्नास वर्षाचा टायटल रिपोर्ट मा सदर मिळकतबाबत घ्यावा. आपल्याला वस्तुस्थिती लक्षात येईल काही जागा सेलेबल आहे का नाही, कारण की वक्फ म्हणजे वन्स वक्फ ऑलवेज वक्फ.
ये इसमें कोई किधर तो भी नसीम बानो करके एक उल्लेख आया, उसमें भी कुछ तो भी ऑर्डर हुई थी, तो वो क्या हकीकत है वो चीज की?
हाँ हाँ अच्छा, चार दो दो हजार सोलह passed by the Chief Executive Officer of the Maharashtra State Board of Waqf, Aurangabad in file number M S B W oblique E N Q oblique one twenty five oblique forty forty fifty four two zero one two oblique five three nine oblique दो हजार सोलह is hereby set uh, aside and matter is uh, remanded back to board of uh, decide uh, it is a fresh after giving a, uh, opportunity to both parties by keeping all the factual point open.
Opportunity party factual
यानी इस ऑर्डर को उसने ये कहा और चालीस की इंक्वायरी के लिए इसमें नसीम बानी के ऑर्डर को सस्पेंड कर दिया गया, रद्द कर दिया गया और वक्फ बोर्ड में चालीस की इंक्वायरी के लिए नीचे भेज दिया गया.
ये नसीम बानो की ऑर्डर क्या थी?
नसीम बानो ने ये कहा था कि ये वक्फ की जगह नहीं है, इसके खिलाफ हम ट्रिब्यूनल में गए, ट्रिब्यूनल का इसके उसके खिलाफ हम ट्रिब्यूनल में गए.
ये ट्रिपल ये ट्रिपल
ट्रिब्यूनल ने वक्फ Appeal number one oblique दो हजार सोलह दूधाधारी मस्जिद V S Uttam Rao exhibit number seventy seven में कहा है कि ये ऑर्डर गलत है, उसको पावर नहीं था, इसलिए उसने वक्फ है ये ये जगह वक्फ नहीं है, ऐसी ऑर्डर को रद्द कर दिया और उसको इस मैटर में शासन ने सस्पेंड भी कर दिया है.
एक ऑब्लिक दो हजार appeal.
आणि आणखी एक बाब मला माझ्या मुस्लिम बांधवांना, इतरांना मला त्यांना अवगत करायचं किंवा त्यांना आगवा करायचं आहे की हे वारंवार मस्जिदमध्ये चंदा गोळा करतात, खोटं बोलून चंदा गोळा करतात आणि हा गेल्या आठ नऊ वर्षापासूनचा हा त्यांचा उद्योग आहे. मी त्यांना एकच आवाहन करेन की जे सुशिक्षित मुलं आहेत समाजातील, त्यांनी त्यांना विचारावं की तुम्ही किती पैसे आत्तापर्यंत गोळा केले, त्याचा हिशोब द्या, त्याचं ऑडिट करा. हे फक्त आणि फक्त ही केस जिवंत ठेवण्याचं काम एकच कशाकरता करतात की आपल्याला समाजाकडनं फक्त पैसा गोळा करायचा आणि स्वतःच्या स्वार्थाकरता तो वापरायचा.
याच्या अगोदर असे प्रकार झालेले आहेत. तर मी त्यांना आवाहन करेन, मी इतर समाजाला किंवा इतर मुस्लिमांना मी दोष देणार नाही, परंतु ही चार पाच डोकी जी आहे ही फक्त ब्लॅकमेलर आहे
तो क्या हकीकत है जी?
जिन लोगों से हम चंदा ले रहे हैं उसमें से किसी भी एक लड़के ने या पार्टी ने या औरत ने या आदमी ने ये बताना कि ये चंदा गलत लेकर गलत जगह इस्तेमाल कर रहे हैं। आपके कहने से कुछ नहीं होता। किसी ने कुछ कह दिया तो उसके ऊपर भरोसा नहीं किया जाता, उसका एविडेंस चाहिए, प्रूफ चाहिए। रहा सवाल आपके चालीस पचास लाख रुपए बोले पार्टी ने मंगा और एक कार मंगा, तो किस पार्टी ने मंगा वो?
उस पर गुना क्यों नहीं दाखिल
उसमें आप भी मुलव्वस है, आपने उसके ऊपर केस क्यों नहीं किया? ये हमारा ये पचास लाख और कार से हमारे ट्रस्ट का कोई लेना देना नहीं है। हमारे ट्रस्ट में विश्वस्त लोग हैं, हमारे ट्रस्ट में बिजनेसमैन लोग हैं, हमारे ट्रस्ट में ऐसे वैसे लोग नहीं है जिसपे आप कीचड़ उछाल रहे हो कि इनका काम ही है ब्लैकमेल करना और ये करना। ये खोटी बात है. जो कानून की बात है उतनी बात करने का आपको अधिकार है, बाकी की बात करने का आपको अधिकार नहीं है. अगर इसके बाद आपने ऐसा किया तो आप पर मानहानि का दावा दाखिल होगा.
के अंदर आप खुद आए थे ये पेपर देखने के लिए, आपने नाना माले ने खुद हमारे मदरसे के अंदर बैठ के देखे हुए और नाना माले को मालूम है हम हमारे जो मस्जिद में जो चंदा गोला होता उसमें से कोई भी आदमी उठ के आएगा तो हमारे पास पूरा हिसाब है. और ये हमारे कौम की जगह है, ये कौम की जगह होने के नाते हमारे को लोग दिल से खुद देख चंदा देते और हम केस लड़ रहे ना, ये हमारी जगह है, हमारी रहेंगी.
आणि यांनी हे फक्त पैशाची मागणी करतात आणि कोणी यांच्या मागणीला बळी पडू नये. ग्राहकांना पण माझी अशी विनंती आहे की अशा खोट्या अफवांवर आपण विश्वास ठेवू नका. ही जागा आमची आहे, आमचा न्यायदेवतेवर विश्वास आहे आणि यापुढेच ती आमची होणार आहे असा आम्हाला ठाम या ठिकाणी विश्वास वाटतो.
और आखिरी में एक बार फिर ये कहना चाहूँगा कि माले साहब ने जो भी कहा है और या जो भी कहा है उन्होंने उन्होंने कोई एविडेंस नहीं दिया. जिस तरीके से हम पेपर्स दिखा रहे हैं उन्होंने कोई पेपर्स दिया नहीं है. तो मेरा यही कहना है कि ये जगह हमारी है, वक्फ की है और वक्फ ही की रहेगी. कृपया ग्राहक लोग ध्यान दें और उनकी बातों में ना आते हुए उनसे एविडेंस मांगे, उनसे प्रूफ मांगे, वरना आपका फिर नुकसान होगा. हम बार बार जैसे जैसे कोर्ट के आदेश आएंगे आपको बताते रहेंगे, आप फिक्र ना करें. और जिसको जो भी मालूमात लगती है, जो भी पेपर लगते हैं, हम देने को तैयार है. और वो पचास लाख का खुलासा और कार का खुलासा अगर करना चाहते हैं माले साहब, वो कहते हैं कि क्लिप हमारे पास है, तो उससे पहले क्लिप हमारे पास भी है, उसमें तीन आदमी दोषी है. एक उत्तम राव नवाजी माले ये भी दोषी है, एक उनका आदमी जो भी नाम नहीं लूंगा वो दोषी है, और एक मुस्लिम समाज का एक आदमी है जो वो भी दोषी है. इससे हमारा कोई ट्रस्ट का लेना देना नहीं है.